श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज घटस्थापनेचा चौथा दिवस आहे आणि आज घटाची तिसरी माळ असणार आहे. बघा, तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहे. 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर, बुधवार आणि गुरुवार ह्या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. या तिथीची देवी चंद्रघंटा आहे. आपल्याला दोन्ही दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी पिवळ्या कवड्यांचा अतिशय प्रभावी असा उपाय बघणार आहोत. आता हा उपाय आपल्याला तिसऱ्या माळीला करायचा आहे, म्हणजेच तृतीया तिथीला करायचा आहे. हा उपाय तुम्ही 24 सप्टेंबरला बुधवारी करू शकतात. ज्यांनी केला नसेल ते आज गुरुवार 25 सप्टेंबरला देखील हा पिवळ्या कवड्यांचा उपाय तुम्ही करू शकतात. अतिशय म्हणजे अतिशय प्रभावी असा उपाय आहे. मा भगवतीला पिवळ्या कवड्या अतिशय प्रिय आहे आणि या नवरात्रीच्या 9 दिवसात जर का आपण ही सेवा केली, हा उपाय केला तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे योग हे चालू होतात. आपल्यावर माता लक्ष्मी अखंड, आपल्याकडे माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्या घरात अखंड तिचा वास राहतो. आपल्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गाने लक्ष्मी येऊ लागते आणि म्हणूनच आपण आज चौथ्या दिवशी तिसऱ्या माळेला पिवळ्या कवड्यांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता ज्यांच्याकडे घरात कवड्या असतील त्यांनी त्याच कवड्या घ्यायच्या आहे, ज्यांच्याकडे नसतील त्यांनी कवड्या आणून घ्यायच्या आहे. बऱ्याच ठिकाणी 7 कवड्या देवघरामध्ये पूजेसाठी ठेवल्या जातात, काही ठिकाणी 5 कवड्या घेतल्या जातात, काही ठिकाणी कवड्या देवघरात तशाच ठेवतात, तर काही घरात ह्या कवड्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या असतात. आता ह्या कवड्या आपण आणतो, त्याची पूजा करतो आणि ह्या तशाच ठेवतो, तर असं करायचं नसतं. आपल्याला विशिष्ट दिवशी विशिष्ट तिथीला या कवड्यांना देखील ऊर्जावान करायचं असतं, म्हणजेच या कवड्यांना देखील आपल्याला ॲक्टिव्ह करायचं असतं. त्याच वेळेस आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि या कवड्यांच्या पूजेचा केलेला उपायाचा आपल्याला रिझल्ट बघायला मिळत असतो. कवड्या आणल्या आणि तशाच ठेवल्या असं चालत नाही, तर ह्या कवड्यांवर देखील आपल्याला वेळोवेळी काही सेवा करायची असते आणि म्हणूनच आपण आज गुरुवारी आवर्जून पिवळ्या कवड्यांचा हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला करायची आहे. आता ह्या कवड्या पांढऱ्या दिसतात, जर का ह्या कवड्या पांढऱ्या असतील तर आपण थोडीशी हळद घ्या, त्यात थोडंसं पाणी टाकून ओलं करून ह्या कवड्या पिवळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तुम्ही जर का तिजोरीत कवड्या ठेवल्या असेल तर तुम्हाला त्याच कवड्या घ्यायच्या आहे, नवीन विकत आणण्याची गरज नाही. ज्यांच्याकडे कवड्या नसतील त्यांनी विकत आणायच्या आहे आणि मग ही सेवा करायची आहे. जर का तुम्ही कवड्या नवीन आणलेल्या असतील तर अगोदर त्यांना तुम्ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, गंगाजलाने अभिषेक घाला, कच्च्या दुधाने अभिषेक घाला, कवड्यांची पूजा करा. कवड्यांना एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावर ह्या कवड्या ठेवा. कवड्यांना हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून घ्या. कवड्यांची पूजा झाल्यावर तुम्हाला ही सेवा करायची आहे.
आता सेवा करताना या कवड्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि सांगितलेली सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, कवड्या आणल्यानंतर त्याची एकदा पूजा केली की ती वर्षभर आपण तशाच कवड्या ठेवतो, तर असं न करता आपल्याला वर्षातून एकदा तरी या कवड्यांवर सेवा करायची असते. ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस या कवड्या ॲक्टिव्ह होतात, म्हणजेच ऊर्जावान होत असतात आणि त्याच्यातनं आपल्याला काही बेनिफिट्स, लाभ मिळत असतात. जर का तुम्ही कवड्या आणून तशाच ठेवल्या तर त्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही किंवा त्याच्यापासून आपल्याला कोणताही फायदा मिळत नाही. जसं आपण मोबाईल वेळोवेळी रिचार्ज करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या कवड्या देखील चार्ज करण्याची गरज असते. आता ह्या कवड्या आपल्याला उजव्या हातात घेतल्यानंतर काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे फलश्रुतीसहित, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, मग मराठीत किंवा संस्कृतमध्ये तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर आपल्याला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. यानंतर एक माळ नवार्णव मंत्र ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे हा नवार्णव मंत्र एक माळ म्हणायचा आहे आणि एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एवढ्या सेवा करून झाल्यानंतर या कवड्या आपल्याला त्यांच्या जागेवर ठेवायच्या आहेत. बघा, सेवा करून कवड्या त्यांच्या जागेवर ठेवायच्या आहेत. त्यानंतर ह्या कवड्या पुन्हा तुम्ही तिजोरीत ठेवत असाल तर पुन्हा तिजोरीत तुम्ही ठेवू शकतात किंवा देवघरात ठेवत असाल तर देवघरात तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. कवड्यांवर सेवा आपण नवरात्रीत करू शकतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात करू शकतो, त्याचप्रमाणे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करू शकतो, अष्टमीला, मंगळवारी, शुक्रवारी ह्या सेवा करू शकतो. तुम्हाला जसं शक्य होईल तशा तुम्ही ह्या कवड्यांवर सेवा करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतेच, त्याचप्रमाणे पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होत असतात. बऱ्याच जणांना पैशाच्या अडचणी असतात, पैसे येतात पण टिकत नाही किंवा खर्च होता, अनावश्यक खर्च होतो किंवा गरज नसताना देखील पैसा कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या मार्गाने जातो. ते यासाठी आपल्याला लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, घरात लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी वेळोवेळी या सेवा करायच्या आहे. त्यातल्या त्यात आज गुरुवार देखील आलेला आहे आणि माता लक्ष्मीचा हा वार असल्यामुळे आपण आवर्जून या सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला आजची जी माळ आहे ती घटाला घालायची आहे. देवीला गोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दूध साखरेचा एखाद्या गोड मिठाईचा नैवेद्य तुम्ही घरी बनवून देवीला दाखवू शकतात. कारण या नवरात्रीत प्रत्येक माळीला विशिष्ट महत्त्व आहे आणि प्रत्येक माळीला ज्या देवीची पूजा केली जाते त्या देवीच्या पूजेला देखील विशिष्ट महत्त्व आहे. या नवरात्रीत आपण आई भगवतीची, आई कुलदेवीची जेवढी सेवा करतो तेवढं फळ पुण्य आपल्याला हे मिळत असतं. त्यामुळे आपण आवर्जून रोज कुठली ना कुठली सेवा, कुठली ना कुठले उपाय आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.